Yuvarajya news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश कमिटी सदस्य व्यंकटेश पाटील सर सोबत आहेत. तर एकंदरीत त्यांनी अनिल पाटील तथा अजित पवार यांना एक निवेदन देऊन आढावा बैठक घेतली होती शेतकऱ्यांसंबंधी, जे अतिवृष्टी झाली काही दिवसापूर्वी, त्याबद्दल एकंदरीत त्यांचे काय मत आणि त्यांचे कशाबद्दलचे ते कार्य होते ते त्यांच्याकडून जाणून घेऊ.
नुकतीच जेव्हा आपल्या 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर, 2 सप्टेंबरला आपल्या हदगाव मतदारसंघामध्ये भरपूर प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे आणि त्या व्यतिरिक्त नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा आणि परभणी जिल्हासुद्धा झाली आहे. तर मी इथे शेतकऱ्यांचं किंवा पुरावर स्पॉटवर न जाता, कारण मी काय करू शकणार आहे, त्याच्यापेक्षा मी हे समजलं की बाबा याच्यापेक्षा मी लवकरात लवकर माहिती कशी शासनाला जाईल, त्यामुळं मी तातडीनं मुंबईला गेलो, अजितदादांची भेट घेतली, त्याच्यात अनिल पाटलांची भेट, साहेबांची भेट घेतली आणि दादांनी आणि साहेबांनी सांगितलं की तुम्ही त्या जिल्ह्यामध्ये जा, अतोनात नुकसान झालेलं आहे आणि मी स्वतः फोटोग्राफसुद्धा दाखवले त्यांना. तर त्यांनी लगेच दौरा नांदेडला अरेंज केला आणि नांदेडच्या व्यतिरिक्त तिन्ही जिल्ह्यामध्ये नांदेड, हिंगोली आणि परभणीमध्ये त्यांनी आढावा बैठक घेतली कलेक्टरला. तर त्यांनी त्या आढावा बैठकीमध्ये अशा काही गोष्टी झाल्या की सर्वात महत्त्वाचा विषय की पीक पेरा झाला का नाही, कारण पीक पेरा करणे गरजेचं आहे, कारण पीक पेरा केल्याशिवाय जर तुमचं पेरलंच नाही तर तुमचं नुकसान कुठे होणार, हा विषय झाला आहे. आणि बाकी काही DBTद्वारे आता हे सगळे पेमेंट करणार आहेत आणि जास्तीत जास्त माझ्या माहितीप्रमाणे की सरसकट देण्याचा प्रयत्न शासनाचा राहील. आणि दुसरा विषय की ज्यांचे काही याच्या व्यतिरिक्त पिकाच्या व्यतिरिक्त काही वाहून गेले, जसे की मोटार आहे, त्याच्यानंतर स्प्रिंकलचा सेट आहे किंवा जनावरं आहेत, हे वाहून याच्यासाठी वेगळा पंचनामा करायचे आदेशसुद्धा त्यांनी दिलेले आहेत. तर सदरित आढावा बैठकीमध्ये त्यांनी कुठे कमतरता आहे, शासन कुठं कमी पडतंय, तर ह्या संदर्भात त्यांनी प्रशासनाचे कान उपटले आणि याच्यात लवकरात लवकर सुधारणा करा म्हणून सांगितले. कारण माझ्या शेतकरी राजाला लवकरात लवकर मदत कशी मिळू शकेल या संदर्भानं त्या आढावा बैठकीमध्ये संपूर्ण हे करण्यात आलेलं आहे, आदेश देण्यात आलेले आहेत. आणि ह्यानुसार शासनातर्फे लवकरच अनुदान हे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल. आणि ह्याच्या व्यतिरिक्त विमा कंपनीचा जो आहे तो सुद्धा तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं त्याचं वेगळं आपलं नुकसान भरपाई विमा कंपनीसुद्धा वेगळं देण्याच्या तयारीत आहे. हा सगळा आढावा बैठकीमध्ये झालेला आहे हा विषय सगळा. Thank you.
तर हे आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व्यंकटेश पाटील होते. यांनी ज्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्याबद्दलची एक आढावा बैठकीबद्दल माहिती दिली. धन्यवाद.